विषय मराठी, अक्षरभारती, इयत्ता 9वी, व्हेनिस स्थूलवाचन, रमेश मंत्री यांचा हा पाठ आपण पाहत आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये व्हेनिस या स्थूलवाचन पाठामध्ये लेखक रमेश मंत्री यांनी इटली या देशातील व्हेनिस या शहराचं यथार्थ वर्णन आपणाला सांगितलेलं आपण पाहिलं आहे. व्हेनिस या पाण्यावर तरंगणाऱ्या शहरातील वातावरण, हवामान, निसर्ग सौंदर्य व जीवनमान या सर्वांचे यथार्थ वर्णनही आपण अभ्यासलं आहे. आज आपण या शहरातील नाविन्यपूर्ण गोष्टी कोणकोणत्या आहेत त्याही अभ्यासणार आहोत. आणखी या शहराचं वेगळं वैशिष्ट्य काय हेही आपण पाहणार आहोत. तर अगोदर आपण उतार्याचे प्रकट वाचन करूयात व नंतर अर्थ व स्पष्टीकरण अभ्यासूयात. चला तर मग भाग 2 प्रकट वाचन. कारण हे पाण्यातील असे जगातील एकमेव अद्भुत शहर आहे, ज्या शहरात एकही मोटार नाही, वाहतूक नियंत्रण करणारा पोलीसही नाही, ट्रॅफिक लाईट्स नाहीत आणि रस्त्यावर धक्काबुक्की नाही. असे हे जगातील एकमेव शहर, कारण याला खऱ्या अर्थाने रस्तेच नाहीत. आहेत ते कालवे, फक्त कालवे आणि त्यांना जोडणारे पूल. आईच्या गळ्यात मुलाने हात टाकावा तसे हे पूल. लाडीक, प्रेमळ. हा गाव म्हणजे रूढ अर्थाने शहर नव्हेच, तर अनेक छोट्या बेटांचा हा पुंजकाच आहे. निळ्या मखमली सागरावर टाकवलेल्या हिऱ्या माणकांच्या ढिगासारखा हा लांबून दिसतो. मधूनच चर्च किंवा जुना राजवाडा यांची टोके आभाळात घुसतात. ग्रँड कॅनॉलच्या किनाऱ्यावर खुर्च्या टाकलेल्या, चार खुर्च्यांच्या मध्ये टेबल आणि त्यावर रंगीबेरंगी प्रचंड छत्री. या खुर्च्यांवर बसून कॉफी घेत समोरून सरकणाऱ्या विविध आकारांच्या आणि अनंत प्रकारचे उतारू वाहून नेणाऱ्या नावांची ये-जा पाहत बसायचे. तीच गंमत या नावांतून प्रवास करणाऱ्यांनाही पाहायला मिळते. डेकवर येऊन किनाऱ्यावरच्या निरुद्योगी संथ शांत चित्रविचित्र प्रवाशांच्याकडे पाहत पुढे पुढे सरकायचे. हे शहर निरुद्योग्यांसाठीच आहे यात शंका नाही, कारण इथे येणाऱ्या प्रवाशांना कसलीही घाई गर्दी नसते. न्यूयॉर्क, मुंबई, हाँगकाँग अशा शहरातील धावपळीपासून हे निवांत शहर सर्वस्वी अलिप्त आहे.
व्हेनिसचे रस्ते म्हणजे पाणरस्ते असतात याची कल्पना नसलेला एक मुनीम एकदा लंडनहून व्हेनिसला विमानाने आला. रस्त्यावर सगळीकडे पाणीच पाणी झालेले पाहून त्याने आपल्या मालकाला तार केली. व्हेनिसमध्ये पूर आला आहे, सगळे रस्ते पाण्याने तुडुंब आहेत, परत येऊ की पूर ओसरेपर्यंत वाट पाहू ते कळवा. व्हेनिस म्हणजे अफाट जलदर्शन. व्हेनिस म्हणजे केवळ कालव्यांचेच नव्हे तर कालव्यातही तरंगणारे शहर. एक प्रचंड उत्साह आणि उत्सव. 2 दिवसांच्या निवांत मुक्कामानंतर हे गोड, कलासक्त आणि निळ्या पाण्यावर तरंगणारं शहर सोडताना मनाला खूपच हुरहुर वाटली. लेखक आपल्याला सांगतायत, व्हेनिस या शहराचं यथार्थ वर्णन करतायत. ते सांगतायत की कारण हे जगातलं असं एक अद्भुत शहर आहे, एकमेव शहर आहे ज्या शहरात एकही मोटारगाडी नाही, वाहतूक नियंत्रण करणारा पोलीसही नाही, ट्रॅफिक लाईट्सही नाहीत, सिग्नल्सही नाहीत, रस्त्यावर धक्काबुक्की नाही. असं जगातलं एकमेव शहर आहे, कारण याला खऱ्या अर्थाने रस्तेच नाहीत असे या ठिकाणी आपणाला रमेश मंत्री सांगतायत. रस्ते नसणारा असं हे एकमेव ठिकाण आहे, एकमेव शहर आहे. आहेत ते फक्त कालवे आणि त्यांना जोडणारे विविध पूल. कालवे आहेत, त्यांना जोडणारे विविध पूल आहेत आणि आईच्या गळ्यात मुलाने हात टाकावा तसे हे पूल लाडीक प्रेमळ आहेत, लाडीक आहेत, प्रेमळ आहेत. हा गाव म्हणजे रूढ अर्थाने शहर नव्हेच. हा गाव आहे तो रूढ अर्थाने शहर नाही आहे, तर अनेक छोट्या छोट्या बेटांचा हा पुंजका आहे. अनेक छोटी छोटी बेटे आहेत, बेटांचा समूह आहे आणि बेटांचा हा पुंजकाच आहे, एकत्रीकरण केलेला पुंजकाच आहे असं लेखक या ठिकाणी आपल्याला सांगतायत. निळ्या मखमली सागरावर टाकलेल्या हिऱ्या माणिकांच्या ढिगाऱ्यासारखा हा लांबून दिसतो. निळ्या मखमलीवर टाकलेल्या हिऱ्या माणिकांच्या ढिगाऱ्यासारखा हा लांबून दिसत असलेला आपल्याला लेखक सांगतायत. मधूनच चर्च किंवा जुना राजवाडा यांची टोके आभाळात घुसतात. चर्च आहे ज्या ठिकाणी आपण प्रार्थना करतो किंवा जुना राजवाडा आहे, यांची टोके, यांची उंची आभाळात घुसतायत असं लेखक आपल्याला या ठिकाणी सांगतायत. ग्रँड कॅनॉलच्या किनाऱ्यावर खुर्च्या टाकलेल्या, ग्रँड कॅनॉलच्या किनाऱ्यावर खुर्च्या टाकलेल्या, चार खुर्च्यांच्या मध्ये टेबल आणि त्यावर रंगीबेरंगी प्रचंड छत्री, या खुर्च्यावर बसून कॉफी घेत समोरून सरकणाऱ्या विविध आकाराच्या अनेक प्रकारांच्या उतारूंना नेण्या आणण्याची व्यवस्था करणाऱ्या विविध नौका आपण पाहत बसायचो, त्या नौका पाहत बसायचो. विविध लोक वेगवेगळे त्या नौकाच्या माध्यमातून इकडं तिकडं ये जा करत असणारे प्रवासी, अनंत प्रकारचे प्रवासी उतारांची येणाऱ्या नावांची ये जा पाहत बसायचो, पाहत राहत असायचो, असं लेखक या ठिकाणी आपल्याला सांगताय. तीच गंमत या नावातून प्रवास करणाऱ्यालाही पाहावयालाच मिळायची. प्रवास करणारे प्रवासी आहेत त्यांना ही गंमत पाहायला मिळायची. डेकवर येऊन किनाऱ्यावरच्या निरोगी संथ शांत चित्रविचित्र प्रवाशांकडे पाहत पुढे पुढे सरकायचे, पुढे पुढे हे जात राहायचे. हे शहर निरुद्योग्यांसाठीच आहे यात शंका नाही. ज्याला काही उद्योग नाही, जो काही उद्योग करत नाही, कामधंदे करत नाहीत, निरुद्योगी लोक, त्यांच्यासाठी हे शहर आहे असंही लेखक आपणाला या ठिकाणी सांगत आहेत. कारण येथे येणाऱ्या प्रवाशांना कसलीच घाई गर्दी नसते. येथे येणारा जो प्रवासी आहे त्याला कोणत्याही प्रकारची घाई नसते, गर्दी नसते. आणि न्यूयॉर्क हे शहर आहे, मुंबई हे भारतामधील शहर आहे, हाँगकाँग अशी विविध शहरामधली धावपळीपासून हे शहर अगदी अलिप्त आहे, अगदी वेगळं आहे आणि निवांत आहे. या ठिकाणी कुठलीही धांदल नाही, कुठलीही गर्दी नाही, कुठलीही गोष्टी नाहीत, कुठलीही गडबड नाही, असं या ठिकाणी लेखक रमेश मंत्री यांना आपणाला सांगायचं आहे. यथार्थ वर्णन आपणाला या व्हेनिस या पाठामधून करत असलेलं पाहावयास मिळते. व्हेनिसचे रस्ते म्हणजे पानरस्ते आहेत. व्हेनिस या शहरामधील रस्ते आहेत ते पानरस्ते आहेत, सगळीकडे पाणी असतात. याची कल्पना नसलेला एक मुनीम, एक माणूस मुनीम एकदा लंडनहून व्हेनिसला विमानाने आला. एकदा लंडनहून व्हेनिसला विमानाने आला होता तो, आणि रस्त्यावर सगळीकडे पाणीच पाणी झालेले पाहून त्याने आपल्या मालकाला तार केली. तार म्हणजे पोस्टामध्ये आपण पहिले तार करायचो, एक आपलं संदेशवहनाचं साधन होतं तार, लवकर जलद जाण्यासाठी. मग तार केली आणि तार केल्यावर व्हेनिसमध्ये पूर आला आहे, सगळीकडे पाण्याने रस्ते तुडुंब भरले आहेत, परत येऊ की ओसरेपर्यंत वाट पाहू ते कळवा, असं त्यांनी आपल्या मालकाला सांगितले. तुडुंब म्हणजे खूप भरगच्च भरलेले आहेत आणि हे आलेला पाऊस, हा आलेला पूर ओसरेपर्यंत म्हणजे खूप पूर आहे, कमी होईपर्यंत मी वाट पाहू का, असं त्याने आपल्या मालकाला कळवलं होतं. मग असं जर यथार्थ कळवलं असलं, त्याला माहीत नव्हतं की हे व्हेनिस हे शहर पाण्यामधील तरंगणारं शहर आहे. अशा काही गोष्टी, असे काही किस्से आपणाला या पाठामध्ये पाहायला भेटतात. लेखक सांगतायत आणखीही की व्हेनिस म्हणजे अफाट जलदर्शन. व्हेनिस हे ठिकाण अफाट जलदर्शन आहे. व्हेनिस म्हणजे केवळ कालव्यांचेच नव्हे तर कालव्यातही तरंगणारे शहर आहे. कालव्यांचीच नाही तर कालव्यामध्ये सुद्धा तरंगणारं हे शहर आहे. एक प्रचंड उत्साह आहे, उत्सव आहे, प्रचंड उत्साह हे शहर पाहण्यामध्ये होता. खूप आनंदाने आपण हे शहर पाहतो आणि दररोज नवा नवा उत्सव या शहरामध्ये असलेला आपल्याला दिसतो. सगळीकडे पाणीच पाणी झालेलं हे आपल्याला पाहावयास मिळतं. 2 दिवसाच्या निवांत मुक्कामानंतर लेखक सांगताय, 2 दिवस मी निवांत मुक्काम केला आणि ह्या निवांत मुक्कामाच्या नंतर हे गोड कलासक्त आणि हे गोड कलासक्त, खूप छान, खूप सुंदर, इतकं आकर्षक, अद्भुत असं शहर, कलासक्त शहर आणि निळ्या पाण्यावर तरंगणारे शहर, निळ्या पाण्यावर हे तरंगणारं शहर आहे. आणि हे शहर मला सोडताना माझ्या मनाला खूप हुरहुर वाटली, माझ्या मनाला खूप हुरहुर वाटली, मला खूप रखरख वाटायला लागलं, काळजी वाटायला लागली की मी जाऊ का नको. असं यथार्थ वर्णन या पाठामध्ये लेखकानं व्हेनिस या शहराचं केलेलं आपल्याला पाहावयास मिळतं आहे. या पाठात आपणास लेखकाने अद्भुत असे वर्णन या व्हेनिस शहराचं केलेलं आहे, आपणास पाहावयास मिळते. आपल्या डोळ्यांनी यथार्थपणे पाहावे असं हे शहर आहे. हा स्थूल वाचन पाठ या ठिकाणी समाप्त झालेला आहे. धन्यवाद.